आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या प्रयत्नांना यश. बहुप्रतीक्षित हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेच्या धनगरवाडी टप्पा क्रमांक एकचे पाणी टेस्टिंग आज संपन्न. गेले अनेक वर्ष रखडलेली हणबरवाडी धनगरवाडी उपसा सिंचन योजनेतील धनगरवाडी टप्पा क्रमांक एकचे आज टेस्टिंग करून पाणी बाहेर काढण्यात आले. सन दोन हजार चौदापासून युती शासनाचे सरकार आल्यापासून कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांनी शासन स्तरावर वेळोवेळी पाठपुरावा केल्याने शेतकऱ्यांचे पाण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. याच पद्धतीने टप्पा क्रमांक दोन लवकरात लवकर पूर्ण होणार अशी आशा शेतकऱ्यांना वाटू लागल्या आहेत. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार उदयनराजे भोसले, नामदार जयकुमार गोरे, नामदार शिवेंद्रराजे भोसले, पालकमंत्री शंभूराज देसाई, मकरंद आबा पाटील, महेश शिंदे, धैर्यशीलदादा कदम आदी भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या नेते मंडळींचे सहकार्य लाभले. सर्वांचे मनपूर्वक आभार व अभिनंदन. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.